पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, परत एकदा तुमचं चॅनलवरती बरेच दिवसांना स्वागत आहे. कशी आहे तब्येत, काय म्हणते, बरी आहे का?
बेस्ट आहे बघा.
अ, आपला हा वळू आपण पहिला बघितला होता, परत एकदा आपल्याला याची माहिती सांगा की याचं नाव काय?
हां, हा नंदी, याचं नाव नंदी आहे. हा कोंबडवाडी बिरा टेलर त्यांच्या गजा बैलाची पैदास आहे. आपण घेऊन आता एक एक वर्ष व वर्ष सव्वा वर्ष झाले आपण घेऊन.
अ, तेव्हा किती वर्षाचा होता
तेव्हा हा अठरा महिन्याचा होता बैल घेतला तेव्हा आपण.
आणि आता किती वर्षाचा आहे हा?
आत्ता साडे सव्वा तीन वर्षाचा आहे आता.
अ, आपल्याकडे बाकी आणि किती जनावर आहेत?
जनावर आपली खिल्लार आता तशी अकरा आहेत पाड्या आणि खोंड चार आहेत. नंदीला धरून चार खोंड आहेत आपली.
अ, आपलं कधीपासून तुम्ही पाहताय?
आता एक दीड वर्ष झालं या क्षेत्रात आहे आपण.
मग पहिल्यापासून नाद होता का आता नवीन लागलाय?
पूर्वी घरी होती आधी जनावरं, पण खिल्लारचं जास्त एवढं नव्हतं, एखादी तेवढीच एखाद दुसरं जनावर असायचं खिल्लार. आता आपण जास्त खिल्लारच आहेत आपल्याकडं, जास्त म्हणजे सगळीच खिल्लार आहेत आपल्याकडं आता जवळपास.
मग आता यांची ब्रीडिंग वगैरे चालू झाली,
ब्लेडिंगला चालू आहे बैल आता एक सात आठ महिने झाले बैल चालू आहे. रिझल्ट येईल आता या महिन्यात, सव्वा महिन्यात आपला रिझल्ट येईल.
मग याच्या आई वडिलांची काय डिटेल्स आहे?
यांची वडिलाची आईची काही एवढी डिटेल नाही आहे आपल्याकडं.
बर,
बिरा टेलर त्यांच्या गजा बैलाची पैदास आहे.
मग आपल्याला जर कुणाला जर ब्रीडिंग याची करून घ्यायची असेल तर अ, काय कसे चार्जेस वगैरे आहेत?
हजार रुपये आहे, हजार रुपये रेट आहे याचा.
मग आपला कु- कुठल्या खिल्लारमध्ये ओळखतो?
हा कपिला खिल्लारमध्ये मोडतो.
याची काय वैशिष्ट्य आहेत? म्हणजे पूर्ण काळा आहे का आता?
हा पूर्ण ब्लॅक आहे, याच्यावर एकही म्हणजे असा पांढरा केस कुठं सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार नाही याचं. म्हणजे याची जीभ सुद्धा काळी आहे.
म्हणजे हा आता दुर्मिळच आहे ना हा.
हा असं कपिला खिल्लार वळू हे दुर्मिळच आहे.
पाटील साहेब, अ, खुराकच खुराकचं कसं काय असतं याचं?
खुराक आता याला सातो आहे, हरभरा आहे, परत शेंगदाणा पेंड आणि मूग मूग डाळ, परत याला बाजरी आहे, मटकी आहे.
काळी कुळती.
इंजेक्शन वगैरे काय द्यायला लागतं याला, वॅक्सिन?
आणि हां, देतात. होय, पंधरा दिवसातनं महिन्यातनं डोस करावा लागतो.
डॉक्टर इथं जवळपास कुठं आहे?
डॉक्टर आपले कागलचे येतात, सुहास कुंभार म्हणून, त्यांचं विजिट असतं आपल्या गोट्यावरती.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि पत्ता सांगा.
माझे नाव सरदार पंडित पाटील, राहणार नेली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर दहा चौऱ्याण्णव त्र्याण्णव.
धन्यवाद.